नमस्कार, जय महाराष्ट्र. परत एक शिरपिचात मानाचा तुरा लागल्याची बातमी कळाली. कर्नाटका पोलीस प्रशासनानं परत माझ्यावरच गुन्हा दाखल केलाय. जे काही प्रकार या 2-4 दिवसात घडतायत त्या लाल पिवळ्या संघटनांनी पूर्ण राज्यभरात थैमान घातलेलं असताना एक सामाजिक विषय म्हणून त्या मुद्द्यावर व्यक्त झालो होतो. ते जे कृत्य होतं ते पाठीशी घालण्यासारखं आहे का याचं उत्तर पोलीस प्रशासनानंच द्यावं. आता त्या युवतीची छेड काढल्यामुळं किंवा तिच्यासोबत गैरवर्तन केल्यामुळं त्या कंडक्टर विरोधात पोक्सो अंतर्गत पोलिसांनीच गुन्हा दाखल केला आणि त्यावर व्यक्त झाल्यामुळं माझ्यावर गुन्हा दाखल केलाय. त्यामुळं कुठल्या प्रवृत्तीला पाठीशी घालण्याचं काम पोलीस प्रशासन करतंय हा माझा त्यांना सवाल आहे. या लाल पिवळ्या संघटना जाणून बुजून याला भाषिक रंग देऊन फक्त मराठी भाषेविरोधात त्यांना मुद्दा मिळाला आहे म्हणून कुठेतरी ह्या सगळ्या कायदा सुव्यवस्थेला बिघडवण्याचं काम करत असताना त्यांना सुद्धा पाठीशी घालण्याचं काम तुम्ही करताय. इथं कानडी संघटना त्या ठिकाणी हे सगळं करत असताना त्या लाल पिवळ्या संघटनांचा म्होरक्या बँगलोरमध्ये बसून काहीतरी व्हिडिओ घालतोय आणि तुम्ही त्यांच्या दबावाखाली इथं सामाजिक स्तरावर व्यक्त झालो म्हणून जर माझ्यावर गुन्हा घालताय तर खऱ्या अर्थानं ही लोकशाहीची हत्या तुम्ही करताय. आम्हाला बोलण्याचा, व्यक्त होण्याचा अधिकार त्या ठिकाणी लोकशाहीनं दिलेला आहे. तो अधिकार तुम्ही कधीच हिरावून घेऊ शकत नाही. तुम्ही गुन्हे घालू शकता, तुम्ही तुरुंगात आम्हाला त्या ठिकाणी टाकू शकता, पण आमचा आवाज कधीच दाबू शकत नाही. खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासनानं थोडी तरी नैतिकता दाखवावी. या सगळ्या विषयावर बोलत असताना आम्ही वेगळ्या पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी घेत होतो आणि तिथं मारहाण करणारे किंवा त्याला धडा शिकवणारे फक्तच मराठी भाषिक नव्हते, तिथं स्वतः कानडी भाषिक सुद्धा होते, मुसलमान समाजाची सुद्धा लोक होती आणि मराठी भाषिक सुद्धा होते. सगळ्यांनी मिळून त्या प्रवृत्तीच्या विरोधात त्या ठिकाणी त्याला धडा शिकवण्याचं काम केलं होतं. मारहाणीचं समर्थन आम्ही याआधीही केलं नाही आणि करणार नाही, पण पोलीस प्रशासनानं ज्या पद्धतीनं त्यांना पाठीशी घातलंय हे अत्यंत चुकीचं आहे. हे असंच जर तुम्ही लोकशाहीची हत्या करत असाल, जर व्यक्त होणं सुद्धा आमचं मुश्किल होत असेल तर ह्या ठिकाणी पोलिसांच्या भूमिकेचंच खऱ्या अर्थानं अजब वाटतंय. मला एक गोष्ट सांगा, उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी मध्यंतरी एक निकाल जाहीर केला होता. कुठल्याही समाज माध्यमांवर व्यक्त झाल्यामुळं कुठलाही गुन्हा दाखल करता येणार नाही अशा पद्धतीची त्या ठिकाणी एक पेपर कतरण मी वाचलं होतं. त्यामुळे याचा अभ्यास करून कायद्यानं तुम्हाला उत्तर देईनच, पण जर खरोखर समाजात कुठेतरी तेढ निर्माण करण्यात येते किंवा एखाद्या संघटनेच्या विरोधात बोललो म्हणून जर तुम्ही गुन्हे दाखल करत असाल तर रोज या लाल पिवळ्या संघटना महाराष्ट्र एकीकरण समिती आणि मराठी भाषिकांबद्दल वाटेल ते बरळत असतात. त्यांच्यावर तुम्ही किती गुन्हे त्या ठिकाणी दाखल केले त्याचा हे आम्हाला त्या तुम्ही स्पष्ट करावं. त्याचबरोबर फक्त मराठी माणूस आणि महाराष्ट्र एकीकरण समिती नव्हे तर परवा शिवजयंती झाली तर शिवजयंती दिवशी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अतिशय गलिच्छ प्रकारच्या पोस्ट त्या ठिकाणी या लाल पिवळ्या संघटना आणि या विविध पेजच्या माध्यमातून करण्यात येतात. बाहेर राज्यातले महापुरुष मोठे करू नका म्हणून त्या ठिकाणी शिवाजी महाराजांना हिनवलं जातं. मुळात छत्रपती शिवाजी महाराज आणि शहाजीराजांच्या उपकारानं या ठिकाणी हे कर्नाटक राज्य वसलंय, याच्या कुठेतरी तुम्हाला विसर पडतोय. मी या पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो, ते तुम्ही जे करताय हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही एक अतिशय किळसवाण्या प्रकाराला पाठीशी घालण्याचं काम करताय. या कन्नड संघटनांनी सुद्धा थोडी तरी नैतिकता राखावी आणि त्या युवतीला न्याय मिळवून देण्यासाठी स्वतः प्रयत्न करावे. पोलीस प्रशासनानं जर आम्ही तर आमच्यावर गुन्हे आम्ही घेतोय, आम्ही लढतोय, आम्ही लढत राहू, पण किमान त्या तरुणीला न्याय मिळवून द्यायचं काम या पोलीस प्रशासनानं केलं पाहिजे. त्या ठिकाणी त्यावर व्यक्त झालो म्हणून जर तुम्ही आमच्यावर गुन्हे घालत असाल तर अशा शेकडो नाही तर हजारो पोस्ट आहेत, हजारो त्या ठिकाणी पुरावे आहेत ज्यामध्ये ह्या लाल पिवळ्या संघटनांनी महाराजांचा अपमान केलेला आहे, मराठी माणसाचा अपमान केलेला आहे, विनाकारण महाराष्ट्र एकीकरण समितीचा अपमान केलेला आहे. परवा झालेल्या घटनेत महाराष्ट्र एकीकरण समितीचा काही एक संबंध नसताना महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पुतळ्याचं दहन त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्याच्याबद्दल तुम्ही काय आक्षेप घेतला? त्याच्याबद्दल तुम्ही किती जणांना गुन्हे नोंद केले, किती जणांना अटक केले? या ठिकाणी आम्ही सवाल पोलीस प्रशासनाला विचारतोय. मला गुन्ह्यांची भीती नाही, कारण आम्ही मुळातच जे खरं आहे आणि जे बरोबर आहे ते खऱ्याची बाजू त्या ठिकाणी आजपर्यंत सातत्यानं मांडत आलोय. आम्ही कायद्यानं उत्तर देऊ, आम्ही लोकशाही मार्गाने लढत राहतोय, लढत राहू, पण ह्या प्रवृत्तीचा मी परत एकदा निषेध करतो आणि पोलीस प्रशासनानं कुठेतरी नैतिकता दाखवून त्या तरुणींना न्याय मिळवून द्यावा अशी परत एकदा त्यांना त्या ठिकाणी विनंती करतो.